बैठक पार पडली, काय नेमकं काय बोल?
आज अ, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी वसईच्या विकासासंदर्भात एक बैठक आयोजित केली होती आणि त्यामध्ये प्रकर्षाने जे प्रलंबित प्रश्न आहेत वर्षानुवर्ष ते आम्ही मांडले आणि त्याला खूप सकारात्मक प्रतिसाद अ, सन्माननीय मुख्यमंत्री यांनी दिला. त्यामधले महत्त्वाचे असे मुद्दे होते की वसई महानगरपालिका होऊन पंधरा वर्ष झाली आहे, पण अजूनही एकही अ, महानगरपालिकेची शाळा नाही आहे किंवा एकशे सोळा जिल्हा परिषदेच्या शा-, शाळा आहेत, पण त्या अजूनही महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलेल्या नाही आहेत. आणि या महानगरपालिके, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यामध्ये जागाचे, जागांचे पैसे कोण देणार किंवा जिल्हा परिषद जागांचे पैसे मागते महानगरपालिकेकडे, म्हणून इतके दिवस हा प्रस-, अ, प्रस्ताव प्रलंबित होता, हे होत नव्हतं. तर हा मुद्दा मांडल्याबरोबर मुख्यमंत्री महोदयांनी खूप सकारात्मक प्रतिसाद देऊन मंत्रिमंडळामध्ये तात्काळ, अ, ही बाब घेऊन, अ, विनामूल्य या, ह्या एकशे सोळा शाळा, अ, हस्तांतरित कर जिल्हा परिषदेकडनं महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याचे निर्देश हे अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तसंच तीन पी एच सी आणि बारा उपकेंद्र ही जिल्हा परिषदेकडनं विनामूल्य महानगरपालिकेकडे हस्तांतरण करण्यासाठीचा सुद्धा प्रस्ताव तात्काळ म-, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये प्र-, सादर करण्याचा त्यांनी निर्देश दिलेले आहेत. तसेच मा-, एम एम आर डी एचे अनेक प्र-, विकासाची कामं प्रलंबित होती, जसं की सात रस्ते मोठे कॉन्क्रीटचे प्रलंबित होते, चार ओव्हरब्रिज क-, प्रलंबित होते. तर या सगळ्याला गती देऊन जिथे लँड ॲक्विजिशनचा प्रश्न येणार नाही आहे, एक्झिस्टिंग रोड जिथे आहेत किंवा जिथे त्याच रस्त्यांवरती फक्त ब्रिजेस बनवायचे आहेत, लॅ-, जमिनीचा प्रश्न नाही आहे, तिथे तात्काळ ह्या सगळ्या प्रकल्पांना मंजुरी देऊन हे प्रकल्प सुरू करण्याचे निर्देश आज, अ, मुख्यमंत्री महोदयांनी मीटिंगमध्ये दिले. तसंच, अ, ring road, ring road Vasai, Virar, Nalasopara, वस नायगाव ह्या चार शहरांना जोडणारा एक रिंग रोड, अ, प्रस्तावित आहे. तर त्याचं सर्वेक्षण दोन हजार सातमध्ये झालेलं आहे. डी पी त्याचा दोन हजार सात साली बनला आहे, पण दोन हजार सात ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान अनेक बांधकामं या, अ, जागांवर झालेली आहेत. तर म्हणून यासाठी नवीन सर्वेक्षण करून एम एम आर डी एच्या मदतीने नवीन प्रस्ताव बनवण्याचे निर्देश आज मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. अ, वसई, विरार, नालासोपारा, नायगाव या चारही शहरांमध्ये ओ सी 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 नसलेल्या बिल्डिंग्सचा प्रश्न प्रलंबित आहे. सी सी आहे पण ओ सी नाही आहे, बिल्डर पळालेले आहेत, मग अशांना पाणी कनेक्शन मिळत नाही कारण ओ सी नाही आहे. अ, मग अशांचं काय करायचं हा मुद्दा उपस्थित झाला. तर ज्यांच्याकडे सी सी आहे किंवा ज्यांची घरं वीस वर्षापूर्वीची आहे, जुनी आहेत, पंधरा वर्षापूर्वीची आहेत, अशा सगळ्यांना पाणी कनेक्शन देण्याचे निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. तसंच ज्या बिल्डिंग्सकडे सी सी आहे पण ओ सी नाही आहे, तर अशांसाठी एक वेगळं धोरण बनवून लवकरात लवकर त्यांना ओ सी देण्याचे निर्देश हे मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे आचोळे हॉस्पिटलचं प्रलंबित प्रश्न आहे, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा, तर त्या जागेचा प्रस्ताव हा मंत-, महसूल मंत्र्यांकडनं मंत्रिमंडळात मांडण्यात येणार आहे आणि त्याला सुद्धा लवकरात लवकर, अ, मान्यता देऊन हॉस्पिटलचं काम सुद्धा सुरू करण्याचे निर्देश हे मुख्यमंत्री महोदयांनी आज दिलेले आहेत.
त्याशिवाय नायगावचा जो खाडीवरचा पूल आहे तिथे पाच कोटीची मागणी आम्ही त्यांच्याकडे दिलेली आहे, कारण की ते तो प्रश्न प्रलंबित कोर्टामध्ये आहे. तर जर ह्या निधीची तरतूद झाली तर कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट करून सरकार ह्या ब्रिजचं काम भूसंपादनासाठीची ही मागणी केलेली आहे, हे काम ब्रिजचं प्रलंबित असलेलं सुरू करू शकतो. तर ह्याला सुद्धा सकारात्मक प्रतिसाद आणि निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. मेडिकल आणि पॅरामेडिकलचे जे कर्मचारी होते त्यांना आस्थापनावर नियमित घेण्याचे संदर्भात मुद्दा मांडला, तर त्या संदर्भाने सुद्धा सकारात्मक प्रतिसाद लवकरात लवकर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी आज दिलेले आहेत. एकंदरीत आज वसईच्या विकासासाठी जे आवश्यक असणारे जे मुद्दे होते त्यासाठी खूप सकारात्मक मुख्यमंत्र्यांनी प्रतिसाद दिला. त्याचबरोबर परिवहनाच्या संदर्भातला मुद्दा होता की खूप वाहतूक कोंडी होते, पार्किंगसाठी जागा उपलब्ध होत नाही, तर एस टी महामंडळाचे जे बस डेपो वसई पश्चिमेला आहे, नालासोपारा पश्चिम, विरार पश्चिमला आहे, तर त्या जागी पी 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 तत्वावरती पार्क ग्राउंड फ्लोअरवरती एस टी आणि परिवहनच्या बसेसची पार्किंग, तसंच मल्टी स्टोरे बिल्डिंगमध्ये दुचाकी आणि चारचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था करण्यात यावी असा प्रस्ताव आम्ही सादर केला आणि तो सुद्धा तपासून त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री महोदयांनी आजच्या मीटिंगमध्ये दिलेले आहेत.
मॅडम, मुंबई महाराष्ट्रामध्ये हिंदी मराठीचे वाद सुरू आहे, आपण कसं पाहता?
बघा, मुंबई महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे. मराठी ही सक्तीची असलीच पाहिजे, मराठी ही सगळ्यांना आलीच पाहिजे. जे कोणी बाहेरच्या राज्यांमधनं सुद्धा महाराष्ट्रात येतात ती त्यांची कर्मभूमी होते, त्यामुळे कर्मभूमीमध्ये काम करत असताना तिथली लोकल भाषा शिकणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. मी ही भाषा बोलणारच नाही असं अरेरावीपणा करून चालत नाही. आपल्याला ती ती भाषा त्या त्या रिजनमध्ये जर आपण जात असू, तिथे कमावत असू, आपलं पोट असेल तर आपल्याला बोलणं गरजेचं आहे. हा जो वाद सुरू झाला हा मुलांना शिकवू की शिकवू नये भाषा शाळेमध्ये ह्यावरनं होता. तर मला मी माझं असं मत आहे की लहान वयामध्ये जितक्या जास्त भाषा मुलांना शिकवता येतील तेवढ्या शिकवल्या पाहिजेत. आणि हिंदी ही अशी भाषा आहे की जी सगळ्या मा देशातल्या बहुतांश राज्यांमध्ये ही हिंदीने कम्युनिकेशन होतं, त्याच्यामुळे कम्युनिकेशनसाठी सोपी अशी भाषा असणारी ही भाषा आहे. त्याच्यामुळे मराठीबरोबर हिंदी, आपण इंग्लिश तर शिकतोच कारण की ग्लोबल लँग्वेज आहे, त्याचप्रमाणे हिंदी भाषाही शिकावी. ज्यांना आणखीन कुठच्या भाषा शिकायच्या असतील त्यांनाही ते स्वातंत्र्य देण्यात यावं. तर मला असं वाटतं की भाषा हे कम्युनिकेशनचं माध्यम आहे, त्याचं राजकारण कोणी करू नये इतकंच मला वाटतं.
मॅडम, येणाऱ्या काळात महापालिकाची निवडणूक आहे, तर तुम्ही फेस करणार काय?
बघा, आता तिन्ही विधा खासदार खासदारकीच्या इलेक्शनमध्ये लोकसभेमध्ये आम्ही महायुतीचे खासदार निवडून दिलेले आहेत. आता विधानसभेमध्ये सुद्धा तीन आमदार आमच्या वसई विरार जिल्ह्यामधनं, ता वसई तालुक्यामधनं तीन आमदार, एक शिवसेनेचे आणि दोन बी जे पीचे, असे आमचे तीन आमदार गेलेले आहेत. आमचा निश्चित हा प्रयत्न राहील की येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचंच सरकार यावं, महापौर महायुतीचा बसावा, जिल्हाध्यक्ष महायुतीचा बसावा आणि पंचायत समिती सभापती सुद्धा महायुतीचाच बसावा. त्या दृष्टीने आमचं काम सुरू आहे.